Hello everyone, good morning. So आता आम्ही आलो आहोत परापरा रोडला, कलंगूटच्या सिक्स किलोमीटरवरच आहे आणि खूप मस्त आहे. आम्ही ल- अ, हॉटेलमध्ये आमचं इन्क्लुडिंग ब्रेकफास्ट होतं. आम्ही ब्रेकफास्ट केलं आणि मग लगेच इकडे आलो. आता मस्त आहे इथे, बघा तुम्ही. फुल कोकोनट ट्रीज आहे दोन्ही साईडला आणि एक मध्ये असं मस्त एक रोड आहे, तिकडे सगळे मस्त फोटोशूट करतात आणि मस्त वाटतंय ना असं. आणि थोडंसं ऊन आहे.
Yes.
ॲक्च्युली आम्ही अर्ली मॉर्निंग येणार होतो, पण आम्हाला काल क्रूजमधून येताना खूप लेट झालं. सो मग आता आलो. चला मग आता आम्ही नेक्स्ट आता कुठे जाणार आहोत? ॲगोडा फोर्ट फोर्टला आणि मग तिकडेच आपण डायरेक्ट भेटू.
I got a फोर्टला, कारण तिकडे आता फोटो सेशन्स करू, थोडं explore करू आणि मग लंच.
Yes yes.
Shooting काढते हां.
So hello everyone, so आता आम्ही आलो आहोत स्नो पार्कला, बागाला आणि मस्त असं आम्ही लुक केलं आहे.
आणि माझा फर्स्ट टाइम आहे एक्सपिरियन्स, सो बघूया.
येस, माझं सेकंड टाइम आहे. माझं सेकंड टाइम आहे.
सो
मी गेल्या वर्षी सुद्धा आली होती आणि मस्तच आहे. एक्सपिरियन्स खूप छान आहे आणि अन म्हणजे तुम्ही पाहिजे तेवढा टाइम तिथे थांबू शकतात. असं नाही आहे की वन आवरच आहे. Five hundred rupees per ticket आहे आणि अं, मस्त आहे आणि आ- पाहिजे तेवढा टाइम तुम्ही यामध्ये राहू शकता.
मी आता जातो आणि बघतो एन्जॉयमेंट्स आणि तुम्हाला रिव्ह्यूज देतो कसा आहे फायनली.
येस.
फॉर्ट ॲगोडाला आलो आहोत आणि ह्याची कॉस्ट आहे twenty five rupees per head. आणि
खूपच गरमी चालू आहे.
Yes,
Summer season on. Hi hi guys, चला आपण एक टूर घेऊया फोर्टचा.
मॅप ॲगोडा फॉर्टचं आणि ते सगळे डिटेल्स दिलेत त्यांनी.
सो अगोडाचा फोर्टचा मॅप आहे.
आणि हा आहे फॉर्ट. ओपनिंग टाईम आहे सकाळी नऊ आणि क्लोजिंग टाईम आहे संध्याकाळी साडेपाच.
तिकीट नाही आतमध्ये आहे का?
आणि ही आहे एंट्री. सो खूप मोठा फॉर्ट आहे.
आपण आता बीच व्ह्यू बघूया.
येस, आणि हे बघा, सो असं मस्त व्ह्यू आहे इथून.
हो,
सो हॅलो एव्हरीवन, सो आता आम्ही आलो आहोत ॲगोडा फोर्टला आणि समोरच आहे आणि पाठी मस्त बीच व्ह्यू आहे पूर्ण.
It's Arabian Sea.
Yes, मस्त वाटतंय. हवा तर येते तेवढीच गरमी सुद्धा होतीये. <laughs> आणि हे आहे फोर्ट, ॲगोडा फोर्ट. अँड खूप गरमी आहे गोव्याला, खूप गरमी. गो गरमी सगळीकडेच आहे, पण मला असं वाटतं की मे महिन्यात खूप बॉडी पूर्ण एक्झॉस्ट होते.
Even even crowd पण कमी आहे.
येस, क्राऊड कमी आहे.
मे बी इथे इव्हिनिंगला असेल आता.
नाही, फाय थर्टीला बंद होतं ना.
हां, मग आता थ्री फोर्टी फाय झाले आहेत, सो वन आवर अजून असेल.
येस, पण एवढी गर्दी नाही आहे, पण बॉडी फुल अशी एक्झॉस्ट झाली आहे, पाणीसारखी तांग लागते आणि खूप गरमी आहे इथे.
One one and half hour.
चला मग, स्टे ट्यून, पुढे आम्ही अजून काय करतोय.
पाट्या
फेमस चाय भेटते त्यांच्याकडे, खूप छान चाय आहे. Hello everyone, good evening. So आम्ही आज खूप फिरलो. सकाळी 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 गेलो पॅरा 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 रो बीच तिकडे रोडला. मग आम्ही गेलो स्नो स्नो पार्कला, मग ॲगोडा फोर्टला गेलो आणि मग खूप टाईम झालो होतो.
फोर्टला
मग मी आलो, थोडा रेस्ट केलं, टू आवर्स थोडंसं रेस्ट केलं आम्ही आणि मग आता परत रेडी झालो आहोत आणि आता आम्ही जात आहोत इकडे नाईट लाईफ बघायला, कलंगूट आणि बागा.
रेस्ट केला कलंगूटला आणि मग काहीतरी डिनर करू आणि मग आमचं उद्याचं रिटर्न आहे आमच्या गावी पूजेसाठी.
तर बघू कसं असतं. येस, सो
सो आम्ही लवकर निघणार आहोत. सो आम्ही पण
ते तुम्हाला नेक्स्ट ब्लॉगमध्ये समजेल की आम्ही कुठे जाणार आहोत आमच्या गावी, म्हणजे ह्यांच्या गावी गणेश.
सो आज फायनल लास्ट नाईट आहे गोवामध्ये.
येस, म्हणजे आम्ही दोनच दिवस आलेलो, काही जास्त प्लॅन नाही केला, फक्त नॉर्थ गोवाच एक्सप्लोअर केला. ॲक्च्युली आम्हाला साऊथ गोवाला जायचं होतं, अ, कोल अ, कोला बीचला आणि ते कॅपे करून आहे तिकडे, तिकडे जायचं होतं, पण टाईम मॅनेज नाही झालं, म्हणून आम्ही विचार केलं की नॉर्थ गोवाच एक्सप्लोअर करू, नेक्स्ट टाईम कधीतरी येऊ आणि मग साऊथ गोवा एक्सप्लोअर करू. आणि मस्त असा व्ह्यू दिसतो इथून. चला मग आता आम्ही निघतोय. फायनली आमच्या डेस्टिनेशनवर पोहोचलो आफ्टर वन आवर जर्नी करून. आणि इथे तिकीट काउंटर आहे. किती आहे?
आम्ही येणार नव्हतो आम्ही येणार नव्हतो बट लास्ट मोमेंट we decide.
फिफ्टी रुपीज पर हेड आहे. Yes,
आणि कलंगूट किती पण चालू असतो रात्री?
रात्रीपर्यंत. सो आता आम्ही आलो आहोत कुठे? डोनापोला.
डोना पोला. सो तिकडे हे पूर्ण
इथे सिंगमची शूटिंग झाली आहे पूर्ण, तिथे त्या प्लेसवर आलो आहोत. हॅलो एव्हरीवन, सो आम्ही पोचलो आहोत डोनापोला इथे आणि मस्त आहे. इकडे एंट्री फीस आहे फिफ्टी रुपीज पर हेड आणि चाइल्ड असेल तर टेन टू एटीन टेनपर्यंत फ्री आहे, म्हणजे वन टू टेन इयर्सपर्यंत. आणि त्याच्यानंतर मग टेन टू एटीन इयर्सपर्यंत काहीतरी ट्वेंटी फाईव्ह रुपीज तिकीट आहे आणि ट्वेंटी फाईव्हच्या वर अडल्टला फिफ्टी रुपीज पर हेड आहे. आणि आम्ही आलो आणि इकडे मस्त आहे. टेन ओ क्लॉकपर्यंत, येस, टेन ओ क्लॉकपर्यंत चालू असतं इथे आणि मस्त वाटतं इथे बघा.
दहा वाजेपर्यंत असतो नाईट. सो आम्ही पण लेटच आलो.
आम्ही पण लेटच आलो होतो, मला परत कलंगूटला जायचं आहे. Dona Paula to Calangute I think so twenty twenty kilometre आहे इथून.
Kilometre.
इथून ते कलंगूट दिसतंय, पण हे बीच आहे ना मध्ये, मग आम्ही असं फिरून आलो. <laughs> सो मस्त आहे बघा. इथे शूटिंग झाली आहे पूर्ण सिंगम मूवीची, अजय देवगण आणि ते हिरोईनचं नाव नाही माहिती.
I also don't know.
So मस्त वाटतंय. इथे पण तो बंगला आहे, तो वरती पण आम्ही जाणार आहोत.
आणि स्टॅच्यू पण दाखवू शकतेस तू, स्टॅच्यू आहे.
कुठे?
हे बाय, इकडून त्या पॉइंटवरून दिसेल.
तिकडे खालती आहे, नाही दिसणार, खालती जावं लागेल.
अरे ह्या पॉइंटवरून दिसेल ना.
आम्ही जातोय वरती, तुला मग स्टेडियम. सो हे आहे डोनापोलाचं एकदम टॉपला आलो आहोत आम्ही आणि हे आहे इकडचा व्ह्यू. मस्त आहे ना व्ह्यू? मस्त व्ह्यू आहे. आपण आता तिकडे जाणार आहोत ना? आता आपण तिकडे जाणार आहोत ना?
हो, इकडे आम्ही आता एकदम छान दिसतंय काहीतरी एक प्लेस लोकेशन दिसतंय डिनरसाठी.
डिनरला जाणार आहोत. सो तिकडे ट्राय करू आज.
सो बघूया, तिथे ट्राय करूया.
<laughs> आलो आहोत C Pebbles. Hello everyone, so आता आम्ही आलो आहोत घरी आणि आता वाजले आहेत साडेबारा वाजून गेले आणि खूप जास्त थकलो आहोत. आणि आता सगळं आम्हाला मॅच झालं आहे दोन दिवसाचं, ते रूममध्ये ते सगळं क्लीन करायचं आहे आणि उद्या आम्हाला सकाळी चारला उठायचं आहे, पाचला आम्हाला निघायचं आहे. आमची five forty six five forty फायची आमची बस आहे पंजिमवरून. सो आम्हाला तिथे पोचायचं आहे आणि आम्हाला नेक्स्ट डेस्टिनेशन आहे आमचं गाव, तिकडे जाणार आहोत आणि तिकडे पूजा आहे, सो ते अटेंड करणार आहोत. आणि मग फुल स्टक आहे, म्हणजे उद्याचा दिवस पूर्ण असं हेक्टिक जाणार आहे. तर भेटूया आपण नेक्स्ट व्लॉगमध्ये. Till then bye, take care and live laugh and love. Bye.